नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कांबा येथील गोरगरीब नागरिकांवर होणारा अन्याय सहन करणार नाही, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे. सविस्तर माहिती अशी की कल्याण तालुक्यातील कांबा येथील सर्वे नंबर छत्तीस ऑब्लिक तीन ही जमीन एका व्यक्तीची असून त्यांनी ती जमीन अनेक नागरिकांना विकली आहे. काहींनी दोन गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे अशी जमीन विकत घेतली आहे. विकत घेऊन घरे बांधली आहेत. तीस ते चाळीस वर्ष झाली आहेत. जवळपास दीडशे कुटुंब राहत आहेत. असे असताना मूळ जमिनीच्या मालकाच्या वारसदार यांनी सदर त्या जमिनीचा सातबारा उतारा एका बिल्डरच्या नावावर केला आहे. हे ज्यावेळेस जमीन विकत घेणाऱ्या गोरगरीब नागरिकांना समजले त्यावेळेस त्यांना धक्का बसला. याबाबत कांबा येथील त्या नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊ गोंधळे यांची भेट घेतली व सविस्तर माहिती सांगितली. त्याप्रमाणे भाऊ गोंधळे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. सर्वे नंबर छत्तीस ऑब्लिक तीनचा फेरफार क्रमांक चव्वेचाळीस ब्याऐंशी रद्द करण्यात यावा अशी मागणी केली आहे. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकरांच्या राज्यामध्ये एखादा बिल्डर येईल, एखाद्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी जो कोणी शेतकरी असेल, आदिवासी असेल, बहुजन कोणी असू द्या, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापूर्वी एक एक दोन दोन गुंठे जागा घेऊन हे बंजारा समाजाचे लोक आहेत, ज्यांना भटके म्हणून समजतो आपण, सोलापूर कुठे ते इथं राहायला आले, त्यांनी दोन दोन गुंठे एक एक गुंठे जागा घेतली आणि तिथे तीस तीस वर्षे राहत आहेत. आणि त्याच शेतकऱ्यांनी सव्वा नवाचा कोणी शेतकरी त्या गावचा ग्रस्त असेल त्यांनी ती जमीन तिराईत प-, माणसाला विकतात आणि ते लोकांच्यावर अन्याय करतात. आम्ही अन्याय सहन करणार नाही. आम्हाला बाबासाहेबांची शिकवण आहे, अन्याय सहन करायचा नाही. अन्याय सहन अन्याय कोणी अन्याय करत असेल त्याला तसं तसं उत्तर देण्याची ताकद आमच्यामध्ये सुद्धा आहे.
आपली पुढची स्टेप काय असणार, आपण काय करणार?
आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, त्यांनी जो पेपर ब-, बनवला आहे तो नोंदवला आहे. आम्ही सातबारा घडू नये म्हणून आमच्या ऑफिस नोंदवलं आहे आणि आम्ही आजपासनं हायकोर्टामध्ये जाण्याची आमची जी प्लॅनिंग असेल, वकिलांशी आमचं आताच बोलून झालेलं आहे, आम्ही सगळे सगळे लोकांना घेऊन आम्ही हायकोर्टामध्ये जाणार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.